Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जतमध्ये भाजपकडून पैसे वाटपासाठी पोलीस यंत्रणेचा वापर, अपक्ष उमेदवार तमनगोडा रवी पाटील यांचा गंभीर आरोप. पैसे वाटप करताना गाडी अडवली, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून रक्कम लंपास. दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात. The pirates of outfit Vita येथे कपडे खरेदी करा आणि मिळवा 2 शर्ट आणि 2 जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, 2 शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्याकडून पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केलं जात आहे. सोन्याळ येथे कार्यकर्त्यांनी पैसे वाटप करताना अडवलेल्या गाडीतील रक्कम पोलिसांनी लंपास केल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार रवी पाटील यांनी केला. आज मंगळवारी जत तालुक्यातील सोन्या फाटा येथे बिगर क्रमांक त्याची व भाजपचे स्टिकर लावलेली गाडी थांबली होती. सदर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये वाटप करण्यासाठी पैसे असल्याचा संशय कार्यकर्त्यांना आल्यानंतर सदरची गाडी अडवण्यात आली होती. ही गाडी अडवल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाले. दरम्यान सदर गाडीमध्ये असलेल्या बॅगा एका पोलीस अधिकाऱ्याने शासकीय गाडीतून लंपास केला असल्याचा संशय या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. अपक्ष उमेदवार रवी पाटील यांनाही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलावलं. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाल्यानंतर मुंबई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे या ठिकाणी आले. त्यावेळी पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये जबाबदारी वादावादी झाली. पोलिसांनीच गाडीतील रक्कम लंपास केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी व अपक्ष उमेदवार तमनगोडा रवी पाटील यांनी केला. प्रसारमाध्यमांशी बोलताना रवी पाटील म्हणाले की बारामती येथील एक बिगर क्रमांकाची गाडी जर तालुक्यात पैसे वाटप करते, सदर गाडीवर भाजपचं स्टिकर लावण्यात आलंय. या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम होती हे कार्यकर्त्यांनी पाहिलंय. मात्र भरारी पथकाकडे नियुक्त असलेले साहेब पोलीस निरीक्षक कुदळे यांनी सदर गाडीमधील बॅगा शासकीय गाडीमधून लंपास केल्या असल्याचं निदर्शनास आलंय. भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर तालुक्यात शासकीय व पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करतात. जत व तालुक्यातील वातावरण अस्थिर करायचा प्रयत्न करतात. जत तालुक्यातील सुज्ञ जनतेने अशा उमेदवाराला हद्दपार करावं असं आवाहन रवी पाटील यांनी केलंय.
आम्हाला काय माहित नाही. सांगितलं म्हटलं मी साहेब तिकडे गेलं, गाडीचं ड्रायव्हर काय कोण ड्रायव्हर होतं मालक होतं माहित नव्हतं. तिथं त्यांचं चालू होतं. आमचं माणूस एक होतं संतोष माड्यावर, त्यांचं बोनवर बोलणं चालू होतं. आणि आम्ही साहेबाला म्हणलं, साहेब ही गाडी कुणाचं बोलवा.
ए दया ದೂರ ಹೋದ್ರು ಮಕ್ಕಳೇ ಬರ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾರು ಹೋನೇಂದಮ್ಮ.
ए संतोष बारा परदेशीर का त्यावेळेला बाहेर येऊ ಇದ್ದರು ಯಾ ಕಲರ್ ಗಾಡಿ ಹೋಯ್ತಿ ಕಡೆ ತೆಳಗ.
तिकीट काय आहे का साहेब?
नेमप्लेट आहे तुटलेले.
नेमप्लेट सांगितले. हा, त्यांच्याशी बोलतोय मी, आलोय 5 मिनिटात.
हॅलो,
हाय ते आपली ओळखी. हो, हा,
आहे साहेब. माणसं अडपडतं 12 नंबर गाडी कशाला काय काम होतं?
कंपनी हे रेनॉल्टची किगर टायगर रेनॉल्टचे फोटो पाठवते. हा,
बंद आहे ना
फोटो पाठव.
हे राजाराम निमोर.
अरे 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही कायदा हातात घेणार आहे?
नाही, कायदा आम्ही कशाला हातात गेला साहेब, तुम्ही येईपर्यंत थांब बसले.
ते अधिकारी हे ईओडब्ल्यूचे, ऐका, ईओडब्ल्यूचे अधिकारी आले.
मारलं कोणी? व्हिडिओ आहे की मारायच कशाला? हो, ह्यांना कोण मारले?
2 मिनिट थांब रे, 2 मिनिटं थांब. ईओडब्ल्यूचे अधिकारी आहे ते आले, त्यांना सेक्टर पेट्रोलिंगला आम्ही गाडी दिली की अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून, समजलं?
आई,
तर तुम्ही मी स्थानिक अधिकारी आहे, डेप्युटींच्याकडे माझ्याकडे माझा नंबर आहे, तर मला कॉल करून मला इथे बोलवायचं ना तुम्ही.
आम्ही त्यांना आम्ही नंतर आलो साहेब. नाही, त्यांनी उमेदवाराला डायरेक्ट फोन केला, रवी पाटलाला फोन केला होता, त्यांनी तुम्हाला फोन केला असेल, प्रांत साहेबांना पण त्यांनी फोन केला होता.
हा हा, 2 मिनिटं ऐकून घ्या.
आमच्याकडे नंबर नव्हता साहेब.
आपण शूटिंग केले ना उघडताना वगैरे, सगळं शूटिंग केलेलं आहे ना?
नाही नाही, बघितलं, चेक केलंय.
मग तुम्ही हे गोंधळ असा वाढवणार आहे का?
हो म्हटलं की मी.
वाढवणार नाही साहेब. काय झालं, आम्हाला डाऊट का आले सांगतो तुम्हाला.
तुम्हाला डाऊट आला तर त्याला कारवाई करा. आम्ही तुम्ही नाही करायची.
हा, ते आम्ही सांगतो की मनातलं साहेब, तुम्ही कारवाई करा साहेब.
तुम्ही जर करा लागला तर सगळीकडे गोंधळ होईल.
ना, आम्ही काय केलं नाही ते, आम्ही फक्त संशय काय उत्पन्न झाले आम्ही सांगतो तुम्हाला साहेब. गाडी इथं पोलीस अधिकारी म्हणल्यावर रोडवर गाडी कोण लावत नाही. नाश्ता करणार असेल तर गाडी साईडला लावायला पाहिजे होती. त्यांनी गाडी साहेब असं असं इथंच लावलं होतं कोण, मग त्यांनी प्रशासनाने नाश्ता करणार असेल तर हिचं आडवं लावायचं काय गरज होतं साहेब?
अहो, विचारायला लावणार
हा, विचारणार सांगतोय, साईड घेऊन लावायला पाहिजे होतं साहेब. एक हा एक पहिला मुद्दा, त्यांनी तिथं नाश्ता सांगितले म्हटलं मग साहेब, नाश्ता तिथं सांगून साहेब तिथं नाश्ता करायला काय गरज होतं साहेब?
नाही नाही, साईडला नाही लावली, इथे काय म्हणलं नाश्ता ती हॉटेलमध्ये नाश्ता करायला
तिथं ह्या ड्रायव्हरचा माणूस होतं, ड्रायव्हर त्यांचं संघच होतं साहेब.
नाही, वडापाव तसा
ते ह्या माणूस त्यांच्या संघाला आम्ही साहेबाला म्हणलं ही गाडीचा मालक कोण आहे, ह्यांनी संघ आला साहेब.
त्याला सांगा नाश्ता करायला लागत बाबा. मी सांगतो सगळं ऐका. मी पहिला आले.
हो साहेब, 1 मिनिट, ह्यांनी संघ आला, हे मालक कोण आहे, मालक कोण आहे म्हणलं, मालक यांचं संघच होतं साहेब. त्यांनी म्हणलं मीच आहे, त्यांना माहित होतं मालक हीच आहे म्हणून, आणि ही म्हणतात मालक कोण आहे, मालक कोण आहे,
मालक नाही म्हणते. सर सर, एक काम करा, ह्यांच्या आणि त्यांच्या कॉलेज काढला कुणा कुणाचा दुसऱ्याच होतं सर, कॉलेज काढून सोडा.
हा मालक कोण आहे म्हणते.
माईक माईक ಇಲ್ಲ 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 ಮೈಕ್ ಇಲ್ಲ.
मराठीದಾಗ ಹೇಳ್ರಿ, ಬದಂಗ ಹೇಳ್ರಿ.
ಅವ್ರ
माडगा माडगा ಎಲ್ಲ हो पत्रकार साहेब. हो माडगा सुरेश माडगा.
ಎಲ್ಲ ನಾವು ಕೇಳ್ತ ಕ್ವಶನ್.
आज या ठिकाणी सोन्याळ फाट्यावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार आणि पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय आणि ते लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली गृह खात्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरवलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही, एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावं, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे या ठिकाणी या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.
जतवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.